अध्यक्ष महोदय
एक मिनिट,
अध्यक्ष महोदय महाराष्ट्र विधान मंडळ सचिवालय दोनशे त्र्याण्णव अन्वये शासनाचा जो प्रस्ताव आहे त्याच्या अनुषंगानं शासनाच्या भूमिकेच्या जे काही अडचणी त्याच्यामध्ये आहेत त्याच्या विरोधात उभा बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचा हा प्रस्ताव आहे आणि हा प्रस्ताव आणताना या प्रस्तावामध्ये शासनाने किती चांगली कामं केली आहेत त्याच्याबद्दल अनेक वक्त्यांनी यामध्ये अभिनंदन केलेलं आहे शासनाचं. आणि अभिनंदन करत असतानाच मग हळूहळू आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या ज्या काही उणीवा आहेत, अडचणी आहेत, त्याचा जो पाढा आहे नंतर सुरुवात वाचायला सुरुवात केली. यावरून असं दिसतं की म्हणायला सुरुवातीला फक्त अभिनंदन आहे, बाकी अडचणीच्या अडचणीचा जो डोंगर आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. म्हणजे सत्ताधारी पार्टीमधली सत्ताधारी पक्षातले आमदार सुद्धा समाधानी नाही आणि विरोधी पक्षातील
तुम्ही एक मिनिट लेखभरच थांबा, महाराज येत आहेत. एक
सुरुवातीपासून मला वेळ द्या, ते मध्ये मध्ये डिस्टर्ब होतं मग ते आमची हरकत नाही अध्यक्ष.
चालू द्या.
आणि म्हणून हा सत्ताधारी सत्ताधारी बाकावरील प्रस्ताव असला तरी सत्तेतली जे काही सदस्य आहेत तेही सुखी नाही आहेत, तेही समाधानी नाहीत आणि आम्ही तर नाहीच नाहीये. आणि म्हणून जिकडे तिकडे असमाधान आहे. सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है? अध्यक्ष महोदय, सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है. सगळीकडे या राज्यामध्ये सर्वजण परेशानीमध्ये आहेत, सगळेजण अडचणीमध्ये आहेत, सगळेजण असमाधानी आहेत. अध्यक्ष महोदय, जे काही हा हे जे काही अधिवेशन आहे ते विदर्भामध्ये होत आहे.
अडचणीतून मार्ग काढणं याच्यातच पुरुषार्थ आहे ना, करतायत ना ते.
हो बरोबर. हे अधिवेशन विदर्भामध्ये होत असताना विशेषतः विदर्भातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय आहे. जे काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं जे पॅकेज दिलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये खूप गवगावा करण्यात आला. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं हे पॅकेज असं सांगण्यात आलं. प्रत्यक्षात आजच माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं की आतापर्यंत आम्ही तेरा हजार कोटी इतका निधी दिलेला आहे आणि बाकीचा निधी जो आहे तो जसं की आता तीन लाख नरेगाचा निधी आहे किंवा विहिरीचा जो तीस हजार प्रमाणे निधी आहे, आणखी केंद्र शासनाकडून मिळणारा निधी आहे, असा निधी येणार आहे. फक्त हे पॅकेज डिक्लेअर झालेलं आहे की एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याच्यातलं खूप अत्यल्प जी काही नुकसान भरपाई मिळालेली आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा अतिवृष्टी होते, पूरहानी होते, ढग सदृश्य अशी परिस्थिती होते, त्यावेळेस जी जेव्हा हानी होते तेव्हा एन डी आर एफच्या आणि एस डी आर एफच्या गाईडलाईन्स अवेलेबल आहेत, अस्तित्वात आहेत. कोणा कोणताही मुख्यमंत्री जर त्या ठिकाणी असेल कोणत्याही पक्षाचा तर त्या गाईडलाईन्स उचलून तो त्या ठिकाणी लावेल. मग या सरकारमध्ये या शासनाने वेगळं असं काय केलं? त्यांनी सुद्धा एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या गाईडलाईन्स या ठिकाणी आणलेल्या आहेत. वास्तविक पाहता एक जानेवारी दोन हजार चोवीसला हेक्टरी जे आठ हजार पाचशेचं जे अनुदान होतं ते तेरा हजार पाचशेचा जो निर्णय आहे तो महायुती सरकारनं केला होता मंत्रिमंडळामध्ये, परंतु पुन्हा तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तो जो काही निर्णय तो फिरवला आणि पुन्हा तो आठ हजार पाचशे केला. वास्तविक हा ही जे काही नुकसान भरपाईचा जो आकडा आहे तो महायुती सरकारनेच वाढवला होता दोन हजार चोवीसला, दोन हजार पंचवीसला तो मागे घेतला. याचं कारण आम्हाला काही कळालेलं नाही. आणि आज रोजी जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा पॅकेजमध्ये याची घोषणा करण्यात आली. जे काही आठ हजार पाचशे गुणिला हेक्टर्स याचं जे एकूण जे कॅल्क्युलेशन आहे त्याचा आकडा आणि दहा हजार रुपये. मी अभिनंदन करतो की यामध्ये एकच गोष्ट घडलेली आहे की दहा हजार रब्बीसाठीचं जे काही डिक्लेअर केलं होतं ते शासनानं दिलं, परंतु ते किती दिलं? ते दहा हजार दिलं. आणि म्हणून एकरी आठ हजार पाचशे जर हेक्टरी असेल तर एकरी तीन हजार आणि दहा हजाराचं जर अनुदान हेक्टरी असेल तर ते चार हजार, म्हणजे चार हजार आणि तीन हजार असं सात हजार रुपये एकरी जो काही नुकसान भरपाई जी आहे ते शासनाने आज रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेली आहे. जी की शेतकऱ्याचं जे उत्पन्न जे नुकसान झालेलं आहे एकरी साधारणपणानं कमीत कमी पंचवीस ते तीस हजार कोटी पंचवीस ते तीन हजार रुपये प्रति एकरी असतं, प्रत्यक्षात मात्र अतिशय अल्प दिलेलं आहे. आणि म्हणून शासन शासनाकडून हे जे काही अभिनंदन किंवा जो काही मोठमोठा गवगवा करण्यात येतो त्याला काही अर्थ नाही. दुसरं, सत्तेचाळीस हजार रुपये हे जे खरडून गेलेल्या जमिनीचा जो विषय आहे त्याच्यावर सत्ताधारी आणि सर्व सदस्यांनी अक्षरशः या संदर्भामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सरकारने वेगळं काय दिलेलं आहे? कारण ज्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत किंवा गाळ ज्या ठिकाणी येऊन साचलेला आहे त्या जमिनी पूर्णतः निकामी झालेल्या आहेत आणि या जमिनी नदीकाठच्या जमिनीत, विशेषतः या नदीकाठच्या अतिशय मोला मागाच्या जमिनी आहेत, त्या जमिनी होत्याच्या नव्हत्या झालेल्या आहेत, नाहीशा झालेल्या आहेत. अशा वेळी सरकारनं त्या जमिनीचा जो काही मोबदला आहे, जो काही मार्केटचा जो भाव आहे तो पूर्णच्या पूर्ण त्या शेतकऱ्याला दिलं तरच त्याचं समाधान होणार आहे. हे जे काही नरेगामधून तीन लाख वगैरे देण्याची जी काही घोषणा आहे ती अत्यंत फसवी आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही आणि म्हणून वाहून गेलेल्या जमिनीमुळं, गाळ आलेल्या जमिनीमुळं खूप अडचणी झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या अतिवृष्टीमुळे रस्ते खराब झालेले आहेत, ग्रामीण महामार्ग, ग्रामीण मार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग, राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग अशा प्रकारचं प्रचंड प्रचंड प्रमाणात जिकडे तिकडे पाऊस झाल्यामुळं आणि पाणी झाल्यामुळं नुकसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे प्रस्ताव गेलेला आहे, परंतु त्या तो प्रस्ताव कधी मंजूर होणार आहे, आम्हाला प्रत्यक्षात कधी त्याचा फायदा होणार आहे? कारण अतिवृष्टी होऊन आता सहा महिने झालेले आहेत. कारण जून आणि जुलैमध्ये म्हणजे सहा महिन्यापूर्वी माझ्या मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्यामध्ये ढगफुटीने आणि अतिवृष्टीने सर्वात प्रथम दस्तक दिली. याला आता सहा महिने झालेले आहेत. या संदर्भात पंचवीस कोटीचे जे प्रस्ताव आहेत एफ डी आरचे आमच्या विभागानं शासनाकडे पाठवलेले आहेत, परंतु हे प्रस्ताव एफ डी आरचे सार्वजनिक बांधकाम विभागानं मंजूर केलेले नाहीत आणि त्याच्यावरती इवन त्यांनी बजेटमध्ये सुद्धा घेतलेले नाही. मला माहिती नाही की हे नॉन प्लॅनमध्ये तरी आता याच्यावरती काही कारवाई होणार आहे की नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदीचा जो विषय आहे याच्यामध्ये आपणा सगळ्यांना माहिती आहे की कसा कसं बसं ज्याच्यामध्ये काही शेती आणि त्याच्यामधून जो वाचलेला जो काही सोयाबीन आहे ते सोयाबीनचं जे उत्पन्न झालं ते जेव्हा आता खरेदी केंद्रावरती जात आहे तेव्हा त्याला भाव मिळत नाही. दुसरं, ही नाफेडची जी केंद्र आहेत ही आता कुठे सुरुवात झालेली, आत्ता आत्ता म्हणजे आठ ते दहा दिवसामध्ये. सोयाबीन हे सप्टेंबरमध्ये आलेलं आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर जवळपास दोन अडीच महिने झालेले आहेत. असा कोणता शेतकरी आहे की ज्याच्याकडे सोयाबीन ठेवण्याची, साठवण्याची क्षमता आहे? आणि म्हणून एकीकडे पैसा नाही, दुसरीकडे साठवता येत नाही आणि त्यामुळं या शेतकऱ्यांनी जे काही सोयाबीन आहे ते खुल्या मार्केटमध्ये विकलं आणि चार हजार चारशे पन्नास चार हजार पाचशे पर्यंत ते विकलं. त्याच्यामुळं आज पाच हजार तीनशे शहाऐंशी हा हमी भाव जरी असला तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी हे सोयाबीन हे खुल्या मार्केटमध्ये विकलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा जो भाव फरक आहे ही शेतकऱ्याची अडचण आहे, त्यामुळे त्यांनी ते विकलं. म्हणून हा याच्यामध्ये जो काही शेतकरी अडचणीत आला त्या त्याला जे काही सोयाबीन विकावं लागलं त्याचा जो काही भाव फरक आहे तो शासन देणार आहे का? दुसरं अध्यक्ष महोदय, तूर आता तुरीवर आता शेतकऱ्याची मदार आहे, तसंच कापसावरती सुद्धा मदार आहे, परंतु केंद्र शासनाने याच्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांची अडचण निर्माण केलेली आहे. तुरीची जी आयात आहे ती मोठ्या प्रमाणावर आज होणार आहे, कापसाच्या गाठी सुद्धा विक्रमी प्रमाणात आयात होणार आहे. असं जर केंद्र शासनाचं आणि शासनाचं धोरण असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि म्हणून शेतकऱ्याचे जे दिवस आहे अध्यक्ष महोदय खूप अडचणीचे आलेले आहेत. दुसरा असं दुसरा मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, वीज आणि शेतीमालाला भाव या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. मागेल त्याला सोलार ही योजना जरी शासनाने मंजूर केली असली तरी प्रत्यक्षात ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्या जे काही सोलारचे पंप सहा सहा महिने वर्ष वर्ष देत नाहीत. त्यामुळं सोलारचे जे पंप आहे म्हणजे एकीकडं सोलारकडे जा म्हणतात आणि दुसरीकडे नवीन ज्या वीज जोडण्या आहेत त्या देण्यात येत नाही. दुसरं जे काही कृषीला ॲग्रीला जे काही आपण वीज पुरवतो, अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण बुलढाणा जिल्ह्याचे आहात, मला मला न्याय द्यायला अशी माझी अपेक्षा आहे.
अमोल जावळे.
मला आणखी पाच मिनिटं द्यावी अशी माझी विनंती. पाचच मिनिटं, इतरांना तुम्ही दहा मिनिटं दिले, मला किमान पाच मिनिटं द्या. आणि म्हणून हे जे काही वीज विजेचा वीज जोडणी थांबवलेली आहे. दुसरं, ओव्हरलोड झाल्यामुळं जे काही डिपे आहेत म्हणजे रोहित्र वारंवार नादुरुस्त होत आहेत, कारण त्याचा लोड जास्त आहे. दुसरं असं की हा जो लोड झालेला असतो त्याच्यामुळे त्याला ऑइल नाही आहे, ऑइलची कमतरता आहे. ज्या काही डीपी आहेत रोहित्र त्या सिक्स्टी थ्री केवीच्या आहेत. माझ्याकडे शंभर एच एच पीच्या हॉर्स पॉवरच्या शंभर डी पीची गरज आहे आणि म्हणून ती ती मागणी शासनाने मंजूर करावी. दुसरं असं की अध्यक्ष महोदय, सोयाबीनचा जो भाव आहे तो पाच हजार जो काही तीनशे शहाऐंशी आहे त्याला शासनाने भाव फरक म्हणून सात हजार रुपये देण्याची आवश्यकता आहे. कपाशीला दहा हजार रुपये देण्याची आवश्यकता आहे, तर तुरीला दहा ते बारा हजार बारा हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव देण्याची आवश्यकता आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, जेव्हा अडचणी येतात तेव्हा शासन पॅकेज देतं. पॅकेज दिल्यानं शेतकऱ्यांचा प्रश्न मिटणार नाही. आणि माझी आमच्या पक्षाची ही भूमिका आहे, ही धारणा आहे की शेतकऱ्याचा प्रश्न जो आहे तो शाश्वत स्वरूपामध्ये सुटणं आवश्यक आहे. त्यासाठी त्याच्या शेतमालाला उत्पादनावर आधारित भाव मिळाला पाहिजे. कर्जमाफी हा दुसरा विषय, त्याला भाव मिळत नाही, तो कर्ज घेतो म्हणून ते वाढतं, तो थकतो, अडचणीत येतो म्हणून कर्जमाफीची मागणी करण्यात येते. प्रत्यक्षात शेतकरी जे काही उत्पादन घेतो त्या उत्पादनावर आधारित जर त्याला भाव मिळाला तरी कर्जमाफीची मागणी होत नाही, म्हणून उत्पादनावर आधारित जो आहे तो भाव त्याला मिळाला पाहिजे. दुसरं, त्याला दुय्यम स्वरूपाचं उत्पन्न मिळणारे साधनं पाहिजे, ते आहे ते आहे दुधाळ जनावरं देणं. दूध व्यवसाय महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मदर डेअरी मार्फत, परंतु हे जे काम आहे मराठवाडा आणि विदर्भामध्ये हे जे पॅकेज जे काय दिलेलं आहे त्याच्यामार्फत मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होणार आहेत आणि म्हणून दुधाला जास्तीत जास्त प्रमाणात आपण महत्त्व देण्याची आवश्यकता आहे. परंतु ही जी काही मदर डेअरीसाठी जी काही निधी शासनाकडून देण्यात येतो तो कमी देण्यात येत आहे. दुसरं, हे जे काम बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या भागामध्ये ते माहिती आहे आपल्याला की मदर डेअरी मार्फत जे काही दूध कलेक्शनचं प्रोक्युरमेंटचं काम आहे ते अतिशय संथ गतीने सुरू आहे, त्याला गती देण्याची आवश्यकता आहे. जर दुधाला जर जर दुय्यम हमी दुय्यम उत्पन्न देणारा जर दूध व्यवसाय वाढला तर आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही.
कन्क्लूड करा.
दुसरं असं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष दोन मिनिटं फक्त थांबा जरा, दोन मिनिटं.
अमोल जावळे, चला.
अध्यक्ष महोदय, कृषी विभागानं शेतकऱ्यांना शेती अवजारं जसं ट्रॅक्टर आहे, रोटर आहे, स्प्रिंकलर आहे हे घेण्यासाठी सबसिडी देण्याची घोषणा केली होती. त्या संदर्भात शेतकऱ्यांकडून डाऊन पेमेंट करून ती खरेदी सुद्धा केली होती. मात्र आता दोन ते तीन महिने झाले अशी सबसिडी शेतकऱ्यांना या कोणत्याही ट्रॅक्टरवरती, रोटरवरती किंवा स्प्रिंकलरवरती मिळालेली नाही आणि म्हणून ही जी थकलेली सबसिडी आहे ते शेतकऱ्यांच्या खाती जमा करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, हे जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे माझ्या मतदारसंघातले पंच्याहत्तर कोटीचे जे काही कामं जो निधी थांबलेला आहे त्याच्यामुळं रस्ते वगैरे जे काही कामं हाती घेतली ते बंद आहेत. जलजीवन योजनेचा तर अक्षरशः मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बट्ट्याबोळ झालेला आहे. इथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आदरणीय शिवेंद्र राजे आहेत. माझी आपल्याला विनंती आहे साहेब, हॅम्स अंतर्गत दोन कामं मी आपल्याला मागणी केलेली आहे,
अमोल जावळे.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
आपण ते म्हण
आपण मला नियम दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यास संधी दिली.
फार बोलले.
त्यासाठी
आता
त्या अध्यक्ष महोदय, आपण मला धन्यवाद. आपण मला नियम दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यास संधी दिली.
बरं, एका मिनिटात कन्क्लूड करा बरं.
अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे, पण एक महत्त्वाचा मुद्दा बोलतो. शेत रस्ते, पानंद रस्ते हा अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आहे. जसं पा पायाभूत सुविधाच्या अनुषंगानं मोठमोठाले सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत, किंबहुना त्याच्याही पेक्षा महत्त्वाचा शेतकरी जीवनाच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये शेत रस्ते, पानंद रस्ते आहेत. या संदर्भामध्ये रोजगार हमी योजना आणि महसूल विभागाला माझी विनंती आहे की या रस्त्यासाठी वेगळी योजना आणावी, त्यासाठी निधी देण्यात यावा आणि हा जो ग्रामीण भागामध्ये रखडलेला वर्षानुवर्षाचा जो काही प्रलंबित राहिलेला प्रश्न आहे तो अतिशय प्रामाणिकपणानं हाती घेण्याची आवश्यकता आहे, ज्या योगे ग्रामीण भागातील हा जो शेतकऱ्यांच्या जीवनामधला महत्त्वाचा विषय सोडवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.